नमस्कार.
सर, एकंदरीत डिसेंबर महिन्याचा सविस्तर अंदाज द्या सर.
डिसेंबरमध्ये थंडी पहिल्या आठवड्यात सामान्य आहे. पुढे पुढे थंडी वाढत जाईल, कारण 15 डिसेंबर ते 15 जानेवारी हा मुख्य थंडीचा कालावधी असतो. त्यामुळे आपल्याला 15 डिसेंबर नंतर मोठ्या प्रमाणात थंडी जाणवणार. आणि आता कसं असतं की ह्या कालावधीमध्ये लानिना कंडिशन आहे, ती सौम्य लानिना कंडिशन असल्यामुळे डिसेंबर आणि जानेवारी हे महिने मात्र पावसाचं प्रमाण जे काही आता वेगवेगळ्या सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होत आहेत त्या आता पुढे पुढे कमी होतील.
हां हां
कारण आता साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर हा वादळाचा काळ असतो, पण डिसेंबर जानेवारी हा काही वादळाचा काळ नसतो.
हां
तर ह्या कालावधीमध्ये WD उत्तर भारतामध्ये येत असतात आणि कधी कधी त्यांची जर प्रभावी क्षमता असेल तर ते मैदानी भागाकडे खाली उतरतात. परंतु आता इथोपियामध्ये झालेल्या ज्वालामुखीमुळे जे काही धूर निर्माण झाला आहे आणि एक प्रदूषण तयार झाले, उष्णतामान वाढलेलं आहे हवेमध्ये, त्याचा थोडा WDवर विचित्र परिणाम झालेला आहे.
हां हो हो
त्यामुळे प्रभावी WD सध्या येत नाही आहेत. परंतु साधारण या वातावरणाचा प्रभाव कमी झाला की WD प्रभावी होती आणि उत्तर भारतामध्ये, मध्य भारतामध्ये काही ठिकाणी गारपीट, कारण WD जेव्हा मैदानी भागावर येतात तेव्हा मात्र त्याचा प्रभाव हा जनरली गारपीटीवर होत असतो.
बर
पण महाराष्ट्रामध्ये अशी काही गारपीट डिसेंबरमध्ये होईल सध्या वाटत नाही, परंतु शेवटी निसर्ग आहे.
बरं बरं सर, आता हे थंडीला जास्त सुरुवात पुन्हा एकदा कधी होणार सर?
थंडी आता पहिला आठवडा जरी कमी असली तरी दुसऱ्या आठवड्यापासून थंडी जोरदार राहील.
आता सध्या सकाळच्या प्रहरी दररोज समजा दाट धुक्याची चादर राहिली, पण दाट धुके कधी कमी होतील?
हे धुक्यांचं मुख्य कारणच असं आहे की जे वातावरणात प्रदूषण वाढलंय त्या वातावरणीय प्रदूषणामुळे धुकं आहे. आणि साधारणपणे ज्या वादळी सिस्टम आहेत त्याच्यातून जे काही थोडंफार बाष्प निर्माण होत आहे ते बाष्पामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण होते आणि मग ही आर्द्रता आणि थंडी यांच्या मिश्रणामुळे आपल्याला ते धुकं सकाळी जाणवत आहे.